हाय फ्रेंड्स, Kitchen Katta ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय instant uttappa. एकदम सॉफ्ट आणि झटपट होणारी अशी रेसिपी आहे. त्यासाठी मी इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी तांदळाचं पीठ, अर्धी वाटी रवा आणि अर्धी वाटी दही आणि त्यामध्ये अर्धी वाटी पाणी हे सर्व आपण मिक्सरमध्ये सर्व मिक्स करून घेऊयात. बॅटर आपण खूप जास्त पातळ करणार नाही आहोत, आपल्याला अशी कन्सिस्टन्सी लागणार आहे. आता आपण हे बॅटर दहा मिनिटं झाकून ठेवूयात. दहा मिनिटं झालेली आहेत. आता आपण ह्यामध्ये बाकीचं साहित्य घालून घेऊयात. अगदी थोडंसं जिरं, चवीनुसार मीठ घालून घेऊयात. इथे तुम्हाला ज्या हव्या असतील त्या भाज्या घालू शकता. मी इथे गाजर आणि कांदा घातलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बीटसुद्धा घालू शकतात. गाजर मी खिसून घेतलेला आहे. त्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि कढीपत्ता असा बारीक चिरून घेतला आहे. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊयात. कन्सिस्टन्सी ही आपल्याला अशीच लागणार आहे, खूप पातळ नाही किंवा खूप जास्त घट्ट नाही. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. इथे मी एक तवा गरम करायला ठेवला आहे, त्यामध्ये तेल घालून घेऊयात. तुम्ही इथे तूपही वापरू शकता. त्यामध्ये आपण जे बॅटर बनवून घेतलं आहे ते घालून घेऊयात. थोडंसं पसरवायचं आहे, खूप जास्त पसरवायचं नाहीये. आपल्याला खूप पातळ असं नाही बनवायचं आहे. तुम्ही ही रेसिपी ब्रेकफास्टसाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी बनवू शकता. अगदी सॉफ्ट आहे. टिफिन टाईमपर्यंत उत्तप्पा एकदम असं छान सॉफ्ट राहील. त्यावरती मी थोडंसं बटर घालून घेतलं आहे. बटर ऑप्शनल आहे. आपण उत्तप्पा परतवून घेऊया. आपण दोन्ही साईडने उत्तप्पा छान भाजून घेणार आहोत. सकाळच्या गडबडीत हा एक चांगला ऑप्शन आहे ब्रेकफास्टसाठी किंवा टिफिनसाठी. दोन्ही साईडने छान भाजून घेतलेला आहे. अशाच प्रकारे मी बाकीचे सुद्धा उत्तप्पा बनवून घेते. पाहू शकता एकदम लुसलुशीत आणि खायलाही तितकाच टेस्टी. अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.